बैलगाडा संघटनेच्या हिंगोली जिल्हाध्यक्ष पदाची धुरा पैलवान खंडबाराव काचगुंडे यांच्या खांद्यावर. वसमत तालुक्यातील हिरडगाव येथील पैलवान खंडबाराव काचगुंडे यांची अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी निवड सव्वीस सप्टेंबर रोजी हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या बैठकीत बिनविरोध निवड करण्यात आली. याबद्दल त्यांचा बैलगाडा संघटनेच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी खंडबाराव काचगुंडे म्हणाले की येणाऱ्या काळात बैलगाडा संघटनेचे संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यात मोठ्या प्रमाणात संघटन वाढवणार असल्याचे त्यांनी सांगितले व बैलगाडा शर्यत टिकली पाहिजे यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या हिंगोलीच्या नेत्या सीमाताई पोले, व्यंकटराव नरोटे, नितीन महाराज लांडगे, संदीप कुंडगर, भिकाराव कुंडगर, राजेश बेंगाळ, चिंतामणी शिरसाट, भीमराव पुंडगे, प्रभाकर घुगे, अनिल घुगे, अंकुश शिंदे, अक्षय बेंगाळ, सुधाकर निरगुडे, संतोष गुट्टे, विठ्ठल नरोटे, विकास नरोटे इत्यादींनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
मी खंडबाराव शामराव काचगुंडे, राहणार हिरडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून जिल्ह्यातील सर्व बैल मालकांनी माझी बिनविरोध निवड अ, निवड केली. त्याच्याबद्दल मी सर्व जिल्ह्यातील बैलगाडा अ, शर्यतीचे जे काही बैलगाडा मालक, जे काही धुरकरी बैल लावणारे सगळ्याचा मी आभारी आहे.